उद्यापासून शेताची पंचनामे सुरू करून पिकांची नुकसान भरपाई द्या, अन्यथा पूरबाधित ऊस तहसील कार्यालयासमोर टाकू. आंदोलक अंकुश संघटनेचे कार्यकर्ते आणि शेतकऱ्यांचा शिरोळ येथे इशारा. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, BLUE STORM TV न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी विनोद शिंगे यांच्याकडून. महापुरामुळे नुकसानग्रस्त ऊस पिकांच्या पंचनाम्यासाठी अंकुशचे आंदोलन. मागील महिन्यात आलेल्या महापुरामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील अनेक गावांमधील उभ्या ऊस पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. मात्र या नुकसानीची दखल घेत गाव पातळीवर पंचनामे करण्याऐवजी कृषी विभागाचे अधिकारी दुर्लक्ष करत असून उभ्या ऊस पिकांचे पंचनामे न करण्याची अडमुठी भूमिका घेतल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप निर्माण झाला आहे. याच पार्श्वभूमीवर आज गुरुवार दिनांक 11 सप्टेंबर रोजी अंकुश संघटनेचे कार्यकर्ते आणि शेतकरी यांनी खराब झालेला ऊस ट्रॉलीने घेऊन शिरोळ तहसीलदार कार्यालयात धडकले. त्यांनी तहसील कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करत कृषी विभागाच्या ढिसाळ कारभाराचा निषेध व्यक्त केला आहे. यावेळी बोलताना अंकुशचे धनाजी चुडमुंगे म्हणाले, हा ऊस खराब आहे की नाही हे ठरवण्याचे अधिकार कृषी विभागाकडे आहेत, मग पंचनामे का केले जात नाही? अधिकारी स्वतःच्या खिशातून नुकसान भरपाई देणार आहेत काय? जर उद्यापासून पंचनामे सुरू झाले नाहीत तर तालुक्यातील सर्व पूरबाधित ऊस तहसील कार्यालयासमोर आणून टाकण्यात येईल, असा तीव्र इशारा त्यांनी दिला आहे. या आंदोलनात दीपक पाटील, महेश जाधव, पोपट संकपाळ, आप्पा कदम, प्रमोद बाबर, रशीद मुल्ला, उत्तम राजपूत, शशिकांत काळे, भूषण गंगावणे आणि योगेश जाधव आदी कार्यकर्ते व शेतकरी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी सुरू असलेले हे आंदोलन प्रशासनाला जाग येईपर्यंत थांबणार नाही, असा निर्धार यावेळी उपस्थित आंदोलकांनी व्यक्त केला आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेट्ससाठी आपण पाहत रहा BLUE STORM TV news.